तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हा जयंतीमधला शेवटचा व्हिडिओ असेल आणि व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मला सबस्क्रायबर लोक माझी इथं बरेच मिळाली आणि ह्या मॅडम जे गाणं म्हणत होत्या तर ती गाणं कोणतं होतं आणि पुढं जाऊन मी तुम्हाला एक गुड न्यूज सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा त्यासाठी. तर ह्या गाणं म्हणत होत्या, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. ह्या ताई बघा कशा नाचत आल्या तिकडूनच. असे मधुर मंजुळवाणी ऐका रमाईची कहाणी, अशी मधुर मंजुळवाणी ऐका रमाईची कहाणी, वागे घरात नेमान, वागे घरात नेमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. रमा उपवाशी राहिली दीनदलितांची माऊली, रमा उपवासी राहिली दीनदलितांची माऊली, नाव कमविल श्रमान हो, नाव कमविल श्रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. नाही केली अशा सोन्याची तरी चिंता सदा धन्याची, नाही केली अशा सोन्याची तरी चिंता सदा धन्याची, ठेवी पतीचा सन्मान, ठेवी पती.
तर ह्यांनी मला इथं कार्यक्रमामध्ये आता सबस्क्राईब केलंय, तर ह्यांच्या बरोबर फोटो काढायचा आहे मला. Thank you, thank you, thank you. होय ना, हो आलेत की ते पण आम्हाला घेऊन तेच आलेत. हो, thank you.
मध्यवर्ती कार्यकर्ते, मध्यवर्ती मंडळाच्या सर्व कार्यकर्ते एक विनंती आहे, महिला बऱ्याचशा प्रमाणात समोर बसलेल्या आहेत, तर जेवढं काही जेवणाचं सामान लागतं तेवढं सगळं सर्वांनी पुढे घेऊन या, जेणेकरून गैरसोय काय होणार नाही.
तर जयंतीचं जेवायला बघा काय काय होतं. पुरी होती, पापड होती, मटकीची भाजी, अजून बटाटा वाटाण्याची भाजी होती मिक्स आणि भात होता. आणि तर हे आहेत सर आहेत आणि ह्या सरांनी माझा नंबर घेतलेला आहे बरं का. म्हणजे कशासाठी मला माहीत नाही कशासाठी घेतला आहे, पण त्यांनी माझं एक गाणं ऐकलं. तर ते कुठलं गाणं आहे ते सुद्धा तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये ऐकायला मिळणार आहे. तर ते गाणं ऐकलं आणि सरांनी माझा नंबर घेतला. तर मला एवढं भारी वाटलं ना की सरांनासुद्धा माझं गाणं आवडलं. आपलं गाणं जर कुणाला तरी आवडलं, आता हे पण गायकच आहेत बरं का, हे गायक आहेत, दुसरे गायक आहेत, तर आंबेडकरांची गाणी म्हणतात ही सगळीच म्हणजे गाणी म्हणतात ते. पण ह्यांना आवडलं ही असे कार्यक्रम ही करतात. पण मी कधी कुठल्या कार्यक्रमाला गेले नाही, मी कधी कुठला कार्यक्रम केला पण नाही. मी इथं गेले होते ती फक्त आपलं सहभागी व्हायला गेले होते, पण मला आवड आहे गाण्याची म्हणून मी तिथं गाणी म्हणले. तर माझा आवाज ऐकला सरांनी आणि माझा नंबर घेतला. सर्वदे सर म्हणून आहेत हे. तर ती गाणं म्हणत होतं आणि मी व्हिडिओ शूट करत होते आणि आम्ही जेवण पण करत होतो, मी आणि माही. आम्ही दोघींचं स्टेजवरच जेवण होतं, आम्हाला स्टेजवरच आणून दिलं, कारण खाली उतरा आणि हा, त्यामुळं स्टेजवरच जेवण आणून दिलं. तर सरांचं गाणं कुठलं होतं तीसुद्धा तुम्हाला मी सांगते माझ्या आवाजात. सरांचा आवाज खरंच छान आहे आणि मला तुम्हाला ऐकावं असा वाटला होता, पण कॉपीराईट येते ह्या गाण्यांना, कारण की ही कराओकेमध्ये तसली गाणी म्हणतात म्युझिकमध्ये टाकून, त्यामुळे ह्याला कॉपीराईट येते म्हणून मी आवाज म्यूट केला आहे. तर तुम्हाला दाखवते, मला खरंच दाखवायचं होतं हे गाणं. माही बघा इथं जेवण करते. तर गाणं कोणतं होतं तुम्हाला सांगते. नांदन नांदन हो तर माच नांदन, नांदन नांदन हो तर माच नांदन, भीमाच्या संसारी कसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी कसं टिपूर चांदन, धनी असता मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी, धनी असता मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी, पाणी श्रमान शेंदन आसरमाच नांदन, पाणी श्रमान शेंदन आसरमाच नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. तर ही गाणं म्हणलं होतं सरती आणि एवढा छान ह्या दोघांचा पण आवाजात गाणं होतं ना, खूप छान होतं. मला पण दाखवायचं होतं, पण इथं माझा नाईलाज झाला, कारण की मग म्हणलं हे गाणंसुद्धा मला दाखवता येणार नाही. तर हीच न्यूज होती तुम्हाला सांगायची की छान वाटतं जर आपण काहीतरी करतोय आणि त्याचं कुणाला तरी, मला ना कुठं पण असू द्या, आता मला म्हणजे काहीच वाटत नाही. मला यूट्यूब चॅनलमुळं एवढे मी धीट झाले आणि यूट्यूब चॅनलमुळं मला एवढी छान छान लोकं मिळाल्यात ना की लय भारी लोकं मिळाल्यात. काही काहीच आहेत बरं का अशी की त्यांनी काहीतरी अनुभव देऊन गेलेले आहेत ते.
काहीतरी शिकवण देऊन गेलेले आहेत. पण काही काही एवढी छान लोक आहेत, एवढा छान परिवार मला यूट्यूबनं दिला आहे आणि ही जो परिवार आहे तो सुद्धा मला यूट्यूबकडूनच मिळालेला आहे. म्हणजे मी इथं गेलेली, खरं तर नात्यातून निघली ती, पण ते यूट्यूब चॅनल बघूनच माझी त्यांच्या अगोदर ओळख झालेली आहे. परत आमचं नातं निघालं आणि मग त्यामुळं जवळचंच नातं निघाल्यामुळं मग छानच वाटलं. तर ह्या दोघांचा आवाज एवढा सुंदर होता, खरंच खूप सुंदर होता आवाज. आणि तुम्हाला माझं गाणं कोणचं आहे ते पण ऐकायचं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मात्र.
राया चौपाशी आता तुपाशी रखाना, क्रांती योद्ध्याने वाहिलांच्या भुकेचा डोलारा, क्रांती योद्ध्याने वाहिलांच्या भुकेचा डोलारा, रंजल्या गंजल्यांचा झाला भीमवाली खरा, रंजल्या गंजल्यांचा झाला भीमवाली खरा. आता नाही गात कोणी हो, आता नाही गात कोणी वाज भुकेचं गाणं. आधी राया चौपाशी आता तुपाशी रखान, आधी राया चौपाशी आता तुपाशी रखान. क्रांती भूमीवर त्यान लढा लढला जोमान, क्रांती भूमीवरी त्यान लढा लढला जोमान. जसा रान भिजवी तो बळी राजा तो घामान, जसा रान भिजवी तो बळी राजा तो घामान. नद्या जोडा मन तोया हो, नद्या जोडा मन तोया, बांधा मन तो धराना. आधी राया चौपाशी आता तुपाशी रखाना, आधी राया चौपाशी आता तुपाशी रखाना. आमच्या हकास डोळ्यात होत भुकेचं गाणं, आधी राया चौपाशी आता तुपाशी रखाना, आधी राया चौपाशी आता तुपाशी रखाना. जय हिंद.
तर इथं बघू शकताय रिक्षा म्हणजे धरायला पण किती लोकं होती, रिक्षा धरायला ढकलू लागायला ह्यांना सगळ्यांनीच मदत करू लागली. येताना पण, जाताना पण, तिथून निघताना पण सगळ्यांची जसं आपल्या माहेरात चौकशी होती, विचारपूस होती, तेवढी तशी विचारपूस चौकशी झाली सगळी. तुम्ही तर बघा आता पुढच्या व्हिडिओ पुढं सगळे बघाच, ही पाठीमागं उभा राहिले ते दादा आहेत आणि हे दादा रिक्षा ढकलत होते बघा पाठीमागचे. आणि त्यांनी मला म्हणले thank you ताई साहेब, तुम्ही इथं आल्याबद्दल, असं तसं बोलत होते आणि भारी वाटलं म्हणले तुमची गाणी ऐकून का. जय भीम पण घातला त्यांनी मला. तर इथं पण ह्या सगळ्या मला सोडवायलाच आल्या होत्या आणि त्या वहिनी त्या म्हणत होत्या की 2 मिनटं थांबा म्हणत होत्या. अगोदर टाटा केला आणि परत म्हणल्या 2 मिनटं थांबा, कुणाला तरी भेटायला बोला.
आम्ही आता वाजल्यात 10 संध्याकाळच्या आणि ह्यांनी लावती ती दोघं जण लाईट आहे. हो का, लाईट चालू केली. माही पण जागे आहे अजून.